श्री गणेशाय नमः.
तर इथे पाहू शकता तुम्ही, पक्षाचा आवाज मी जसा व्हिडिओ करेल तसा कंटिन्यू येत होता.
चला तर आज आपण बनवणार आहोत पिकलेल्या केळीपासून घाऱ्या. हॅलो, हाय, नमस्कार, mi neeta, तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाच्या प्रार्थना. मुलांची जेव्हा शाळा सुट्टी असते त्यावेळी मुलांना घरात इकडून तिकडून फिरून काय तर वाळलं खायला लागतं. केळी थोडी पिकलेली होती तर ती फेकून देण्यापेक्षा त्याच्या घाऱ्या करायच्या म्हणलं तर खूप छान होतात, भरपूर देखील होतात, तुमच्या देखील मुलांना आवडेल इतके छान होतात. तर आपण रेसिपी पाहूया घारे.
तर ही पहा, ही पिकलेली तीनच केळी आहेत. तर या तीन केळीपासून आपण घाऱ्या बनवणार आहोत. तर भरपूर अशा घाऱ्या होतात तीन केळामध्ये. तर इथे काय काय घेतलेलं आहे पहा, तर गूळ घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इतकंच आपल्याला साहित्य लागणार आहे आणि पाणी पीठ मळण्यासाठी. तर इथे पहा, केळी आपण सोलून घ्यायची आहे. तर आता ते आपल्याला हातानेच बारीक कुस्करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण यामध्ये गूळ मिक्स करणार आहोत. तर गूळ हा आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे. जर गूळ कमी घेतला तर घाऱ्या सपक होतात, थोडं जास्त घेतला तर चालतो. त्यामुळे मी ते एक वाटीभर फक्त 3 केळ्यासाठी एक वाटीभर गूळ घेतलेला आहे, कारण त्यामध्ये आपलं गव्हाचं पीठ देखील जाणार आहे, त्यामुळे थोड्या गोडसर घाऱ्या होतात. तर गुळाच्या सगळ्या गाठी फोडून गूळ आणि केळी अगदी व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे पहा कशा पद्धतीने आपली गूळ आणि केळी अगदी व्यवस्थित मॅश झालेली आहे, अगदी व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ जितकं मावल तितकं घालायचं आहे, त्याला काही प्रमाण नाही. अगदी व्यवस्थित आपले कणिक जशी होते तसं होईपर्यंत जितकं यामध्ये पीठ मावतं तितकं आपल्याला घ्यायचं आहे, लागेल तसं तुम्ही घेऊ शकता. तर आता इथे आपलं पीठ मळून तयार आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी छान असं घट्ट बनवलेलं आहे. पातळ बनवायचं नाही, पातळ बनवला तर तेल खूप वळतं, त्यामुळे घट्ट बनवायचं आहे. घट्ट बनवला तर अजिबात तेल पुरीला राहत नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण चपातीच्या गोळ्या इतकाच थोडासा मोठा गोळा करून घ्यायचा आहे आणि आपण आता घाऱ्या लाटून घेणार आहोत. तर कशा लाटायच्या आहेत पहा, तर चपाती जशी लाटतो तसंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं आहे, नाहीतर मग खूप कठीण होतात. तर इथे पहा, मी ग्लास घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे अशी जर काठाची वाटी असेल तर ती देखील घेऊ शकता आणि त्याच्याने तुम्ही उठवू शकता. तुम्हाला जितका आकार हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही एखादी वाटी किंवा ग्लास घेऊ शकता. तर हे पहा, असे छोटे छोटे मी काप काढून घाऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता सगळ्या पहिला मी बाकीच्या सगळ्या घाऱ्या करून घेते, नंतरच आपण तळण्यासाठी घेणार आहोत.
आंघोळ करला रे, येतोय, थांब आंघोळ करून.
तर इथे मानसला कोणतरी खेळण्यासाठी मुली बोलवायला आलेले आहेत, त्यांना देखील मी इथूनच खिडकीतून आवाज देत होते. तर गॅसवरती एक साईडला मी चपाती करून घेत आहे, तर दुसऱ्या साईडला आपण घाऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर जोपर्यंत आपलं तेल गरम होते तोपर्यंत तिकडं चपात्या लाटून घेते. चपाती पण लाटून झालेली आहे. गॅस कट्टा देखील थोडासा क्लीन करून घेते, म्हणजे आपल्याला घाऱ्या तळण्यासाठी खूप पसारा वाटणार नाही. तर आता इथे कढईमध्ये पहा, मी एक एक करून 3 ते 4 घाऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. तर कशा फुगलेल्या आहेत पहा, जसं पाणीपुरी आपली फुगते तशा पद्धतीने फुगलेल्या आहेत. तर आता इथे सगळ्या घाऱ्या मी तळून घेत आहे. तर आता सगळ्या घाऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर इथं पाहू शकताय तुम्ही, फक्त 3 केळीपासून केवढ्या आपल्या ताट भरून घाऱ्या झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. तर आता इथे चहा ठेवलेला आहे मी आणि थोडंसं आलं किसून टाकते, कारण चहाबरोबर घाऱ्या खूप छान लागतात. तर तुम्हाला कुणाकोणाला चहाबरोबर घाऱ्या खायला आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा, मला तर खूप आवडतात. तर इथे आपला चहा आता तयार झालेला आहे. आता मी घाऱ्या आणि चहा मस्तपैकी खाऊन घेणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर हा माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.